समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
खटाव तालुक्यातील कातर खटाव येथील पशुवैद्यकीय केंद्रातील डॉक्टर नितीन खाडे यांची चोराडे येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात बदली झाली आहे. यानिमित्त त्यांचा परिसरातील पशुपालक शेतकऱ्यांच्या वतीनं निरोपानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना विविध मान्यवरांनी डॉक्टर खाडे यांनी गेल्या काही वर्षात कातर खटाव परिसरातील पशुधन वाढीसाठी केलेल्या उल्लेखनीय कामाचा गौरव केला. यावेळी नूतन पशुवैद्यकीय अधिकारी आरिफ इनामदार यांचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमास डॉक्टर सोमनाथ गावडे, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन वडूज, डॉक्टर DP Lokhande, पशुधन विकास अधिकारी, बाजार समितीचे माजी सभापती विजयराव काळे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वैभव पाटील, सत्यवान मोहिते, पशुधन पर्यवेक्षक विश्वास इनामदार, महादेव पाटील, प्रकाश बोराटे, अधिकराव खाडे, तात्या खाडे, विलास खाडे, शरद पाटोळे, सुशील खाडे, रोहित जाधव, अरुण सानप, इंद्रजित शिंदे, आनंद शिंदे, सोमनाथ बागल, कालिदास पाटोळे, निखिल करपे आदी उपस्थित होते. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं डॉक्टर खाडे यांना भेटवस्तू प्रदान करण्यात आली. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, कातर खटाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.